4 जून रोजी सकाळी 9 वाजता नारायणगडावर उपोषण सुरू होणार. मनोज जरांगे. 4 जून रोजी आम्ही उपोषणाला बसणार आहोत. 4 जून हा मुहूर्त वगैरे काही नाही. स्वतःच्या लेकराला न्याय देण्यात आम्हाला आनंद आहे. त्यांची लेकरं त्यांच्यासाठी एकत्र येत असतील तर आमची लोक आमच्या मुलांसाठी एकत्र येतील. मराठा कोणत्याही समाजाचा असू द्या, 10% आरक्षण दिलं ते कोणाच्याही फायद्याचं झालेलं नाही. त्यामुळे मुलांचं वाटोळं झालंय. 4 जून रोजी सकाळी 9 वाजता उपोषण सुरू होणार आहे. माझ्या समाजाला आव्हान करण्याची गरजच नाही आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये मी नाही, आम्ही कोणाचा प्रचार केलेला नाही, कोणाला निवडून आणा म्हणालो नाही. आमचा महाविकास आघाडी किंवा महायुतीला पाठिंबा नव्हता. फक्त मी एवढंच सांगितलंय समाजाला की पाडा, कोणाला पाडायचंय ते समाजाला समजलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी कधीच महाराष्ट्रात आले नव्हते, मात्र आता मोदी गोधड्यांसहित येथे येत आहेत. गोधड्यांमध्ये झोपतात आणि सकाळी सुरू होतात आणि त्यामुळे याला मराठ्यांचा डर म्हणतात. मोदी कधीच माध्यमांसमोर 10 वर्ष आले नाहीत, आत्ता मात्र ते माध्यमांसमोर बोलत आहेत. पूर्वी ते कोणाचाच प्रचार करत नव्हते, मात्र आता ते सगळ्यांचा प्रचार करायला लागलेत. ही वेळ भाजपवर काही मोजक्या नेत्यांमुळे आलेली आहे आणि भाजपच्या काही मोजक्या नेत्यांवर आलेली आहे. सगळ्या गोष्टीला 5 भाजपचे स्थानिक नेते जबाबदार आहेत आणि या लोकांना 12 बलुतेदार, दलित, मुस्लिम, धनगरांबद्दल द्वेष आहे. राज्यामध्ये devendrafadnavis, चंद्रकांत पाटील, चंद्रकांत पाटलांना माझ्या मागे लागायची काही गरज होती का? devendrafadnavis यांनी मराठ्यांबद्दलचा द्वेष थांबवला पाहिजे. त्यांनी महिलांवर अन्याय अत्याचार केले. चंद्रकांत पाटील म्हणतात की मी स्वतः मला प्रमाणपत्र द्या असं मागितलं होतं, मला दिलं नाही म्हणून मी असं करतोय, असं ते म्हणतायत, असं त्यांचं म्हणणं आहे. फडणवीस यांनी त्यांचं म्हणणं आहे, फडणवीस यांनी असं लोक सांभाळण्यात आणि त्यामुळे मोदी यांच्यावर ही वेळ आलेली आहे. त्यामुळे मोदींना सोलापूरमध्ये 3 सभा घ्याव्या लागल्यात. फडणवीस यांनी एक चांगलं काम केलं की काही दिवसांपूर्वी माध्यमांशी बोलताना ते म्हणाले की जरांगे पाटील यांनी कोणत्याही पक्षाला पाठिंबा दिलेला नाही आणि हे ते आयुष्यात पहिल्यांदा खरं बोलले आहेत.
पण आता मी कोणालाच पाठिंबा नाही म्हणल्यावर जाऊ तरी कशाला.
हां, तुम्ही असं म्हणत आहात, पण तुमचा इम्पॅक्ट दिसला असं दुसऱ्या बाजूने म्हणतायत, म्हणून मोदींना सभा घ्या. म्हणजे हा जरांगे इम्पॅक्ट, जरांगे फॅक्टर दिसून आला का लोकसभेमध्ये?
अरे दादा, मी काय चुकीचं करतोय? हे बघा, नोकरदारात आमच्या भरती वाढाना, त्यांची पदोन्नती होत नाही. 10% दिलं, पोरांच्या कामाला नाही आलं. मग काही नेत्यांनी भाजपाच्या, काही म्हणतो मी तुम्हाला जिल्हा लेवलच्या बरं का, त्यांनी लोकांना आव्हान केलं काम करा म्हणून. पण भाजपातला जो गोरगरीब मराठा मतदार आहे त्यांच्यासोबत आहे, त्यांच्या पक्षाबरोबर आहे आणि त्यांच्या पक्षात पण आहे. त्यांच्याच भाजपातल्या मराठ्यांना सामान्याला असं वाटायला लागलं की 10% दिले, भरत्या थांबल्यात, पोरांच्या कामाला याय नाही, मग यांच्या बाजूना कारायचं. त्यांनी 10% द्यायचं होतं तर खरं द्यायला पाहिजे होतं. जरी 4-2 नेते तिकडे गेले म्हणजे मराठा समाज नाही, आम्ही ते 3% सोडूनच दिलेत आता 100% मराठ्यांपैकी. कारण सगळ्यांना कळतंय की आपल्या लेकराचं वाटलं आणि मी काय वाईट करतोय.
सगळ्या मराठ्यांचं कल्याण व्हावं म्हणून मी लढतोय. मी दुश्मनी कोणासाठी अंगावर घेतली?
बरं, आता पुढचा
सगळ्या मराठ्यांसाठी.
प्रश्न असा आहे की आता विधानसभेला तुम्ही यापूर्वीच्या संदर्भात सांगितलेलं आहे, विधानसभेला मराठा समाज गणित बिघडवणार का?
गणित नाही बिघडणार त्यांचं, त्यांना येऊनच देणार नाही. गणित बिघडायचा काय संबंध आहे? मैदानातच मी राहणार आहे. जर सगळ्या सोयरीची अंमलबजावणी मराठा आणि कुणबी एकच आहे हो कायदा जर पारित नाही केला तर मी मात्र मैदानात जाणार आहे. पण दिले तर राजकारण माझा मार्ग नाही. devendrafadnavis साहेबाला, शिंदे साहेबाला माझं सांगणं आहे की तुम्ही आमचा हा आहे ते हक्काचं द्या, तुम्ही गुन्हे मागं घेऊ म्हणले होते ते घ्या, आम्हाला राजकारणात यायचं नाही. पण जर नाही केलं तर मग मात्र 288मध्ये सगळ्या जाती धर्माचे लोक आम्ही निवडणूक लढवणार आहेत. मी नाही राजकारणात राहणार, पण गोरगरीबाला देणारा बनवणारे आणि यांना कायमचं त्याच्यातून घालणार आहे.
Bureau report, SBN Marathi, Chhatrapati Sambhajinagar.